महसूल सेवक, कृपया तुम्हा तुम्हाला हात जोडून विनंती,
नमस्कार, marathi ishadच्या यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज
हात जोडून विनंती, आपला मोबाईल आपल्या खिशातच ठेवा, कोणीही बाहेर काढू नका.
विदर्भ महसूल सेवक संघटना यांचा कामबंद आंदोलनाचा बत्तीसवा दिवस आणि आमरण उपोषणाचा दहावा दिवस. आज या ठिकाणी लवकरच काही वेळात आपल्यासमोर आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे थोड्याच वेळात या पेंडॉलला भेट देणार आहे.
जर कदाचित अंधार झाला तर फक्त आपण जे ठरवल्याप्रमाणे टॉर्च लावायच्या तो टॉर्च लावा, त्याबद्दल कोणी तुम्हाला काही म्हणणार नाही.
तर आपण सोबत जोडून राहा marathi ishad या यूट्यूब चॅनलसोबत आणि चॅनलला लागता लागता सोबतच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक व्हिडिओचा नोटिफिकेशन येईल.
परंतु आपण इथं आलेलो आहोत फक्त आपल्या महत्वाच्या आणि प्रमुख मागणीसाठी, फक्त चतुर्थ श्रेणी मिळण्याकरिता, जी आपल्या हक्काची आहे. आणि त्याच्यासाठी आपण आजपर्यंत बत्तीस दिवस आंदोलन चालवलं.
तर आपण पाहू शकता जे आंदोलन बत्तीस दिवसापासून सुरू आहे त्यासाठी महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेला महसूल सेवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
आपले दोन महसूल बांधव दहा दिवस उपाशी आहेत. जर आता मी त्यांना उठवलं बोला तुमच्या सगळ्यापेक्षा आवाज त्यांचा जास्त निघेल, कारण त्यांची ती तळमळ आहे, त्यांचा तो विश्वास आहे की या आंदोलनात आपण आपली दिवाळी चतुर्थ श्रेणी घेऊनच साजरी करू.
तर आपण पाहू शकता आता काही क्षणात थोड्याच वेळात आपल्यासमोर महाराष्ट्राचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे या ठिकाणी येणार आहे.
जशी आता शांतता आहे, आता जसा टाळ्याचा गडगडाट झाला, महसूल मंत्री आल्याच्या नंतर अशी शांतता ठेवा.
आपण थोड्याच वेळात महसूल सेवक यांच्या संघटनेचा मागील बत्तीस दिवसापासून जे आंदोलन सुरू आहे त्याच्यासाठी त्यांनी या ठिकाणी आता संध्याकाळी भेट देणार आहे.
पदाधिकारी आपले मनोगत इथं व्यक्त करतील, त्यावेळेस अशाच प्रकारे आपल्या आपल्या टाळ्या वाजवा, एवढेच बोलतो.
तर आपण marathi ishad या यूट्यूब चॅनलसोबत बनून राहा.
परंतु बत्तीस दिवस चाललेल्या आंदोलनाला कोणत्याही प्रकारचं गालबोट, वाईट दृष्टिकोन येणार नाही, या पद्धतीने आपली स्वतःची वर्तणूक ठेवा.
महाराष्ट्र के चैनल पे लिंक शेयर कर दो.
अशा प्रकारची वर्तणूक ठेवा. अजून एक महत्वाची सूचना, महसूल मंत्री आले, महसूल मंत्री आले, आल्याच्या नंतर दिसणार सर्वांना, कारण खाली जर बसले तर प्रत्येक जण जर उभं राहिलं तर मागच्यांना दिसणार नाही, तर मागच्यांना समोरच्या दिसणार नाही, काही होणार नाही. जाग्यावर बसा. कोणीही कोणताही महसूल सेवक जाग्यावरून उभा राहता कामा नये.
पाहू शकता मित्रांनो, आपले दोन उपोषणकर्ते श्री माननीय योगेशजी शेडमाके आणि रवींद्रजी बोदिले हे मागच्या दहा दिवसापासून आमरण उपोषणावर बसले आहेत आणि त्यांनी दहा दिवसापासून हे आमरण उपोषण केलं आहे की महसूल सेवकांना ही चतुर्थ श्रेणी भेटावी आणि त्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी ते या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील महसूल सेवकाचा एक आधारस्तंभ बनून मागील दहा दिवसापासून नागपूरच्या संविधान चौकात आमरण उपोषणाला बसले आहेत.
जर तुम्हाला तुमची इज्जत प्यारी आहे, उद्या उभं राहिलं पदाधिकाऱ्याकडून कोणाचा मंत्री महोदय गेल्याच्या नंतर वाईट शब्द झाला, हे जर सहन करायची ताकद असेल तरच फक्त उभं राहा. कारण आपण फक्त इथं महसूल मंत्री यांना पाहण्याकरिता नाही आलो, तर आपली श्रेणी आपल्याला कशी पदरात मिळेल याच्याकरिता आलेलो. आपले दोन महसूल सेवक दहा दिवस इथं उपाशी उपोषणावर बसलेले आहेत. यांना काही महसूल मंत्री यांना भेटण्याचे काही हे नाही. ते कशासाठी बसले? दोघेही दोघेही घरचे सदन आहेत, काही कमतरता नाही त्यांना. दोघांचाही महिन्याचा जर इन्कम पाहिजे तर लाखोच्या वर आहे, काही लेनदेन नाही त्यांना. आपण रोजंदारीवर पाच हजाराच्या गोष्टी करतो, त्यांचा लाख रुपये महिना, लाखा.
विनंती आहे. तसेच
मागच्या बत्तीस दिवसापासून सुरू असलेले हे राज्यव्यापी आंदोलन नागपूरच्या संविधान चौकातून थेट लाईव्ह आपल्यासाठी marathi_ishad या यूट्यूब चॅनलवर
कृपया राज्याचे अध्यक्ष
आपण पाहू शकता. महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून या ठिकाणी महसूल सेवक एकवटला आहे.
या साईडला एक जागा करेल, या साईडला थोडेसे आले तरी चालते. कृपया हात जोडून विनंती करतो.
Hello hello hello
मंडळी, आपण बघू शकता महाराष्ट्र महसूल सेवक यांचं कामबंद आंदोलनाचा बत्तीसावा दिवस आणि आमरण उपोषणाचा दहावा दिवस.
hello hello.
यासाठी उपोषणावर बसलेले आपले
काल दिलेल्या आव्हानाप्रमाणे सर्व महसूल सेवक बांधव इथे आले, त्यांचं इथे स्वागतच आहे. परंतु तुम्हाला आव्हानाची गरज पडली हे आमच्यासाठी शोकांतिका आहे. आम्ही मागील बत्तीस दिवसापासून नाही, मागील दोन महिन्यापासून आम्ही पदाधिकारी कार्य करत आहोत. एकही दिवसाची आम्ही सुट्टी घेतली नाही. दसरा असो, गणपती असो, दुर्गादेवी असो, पूर्ण सणाला आम्ही इथे हजर आहोत. त्याच्यामुळे तुमची सुद्धा एक जिम्मेदारी बनते. दुपारपासून मला काही लोक बोलून राहिले, विचारत आहे की दादा महसूल मंत्री साहेब किती वाजता येणार आहे?
लाइव बोलना यूट्यूब चैनल पे चालू है, तुमको वो भी अपनी आईडी का भी नाम इसमें क्या
म्हटलं नाही आले तुम्ही जाणार आहे का वापस? त्याच्याकडे उत्तर नव्हतं, कारण ते
हमारे पाहू भी शकता मग तुम्ही यूट्यूब.
त्यांना भेटा करण्यात आले असं वाटत होतं. म्हणून सांगतो आपण.
म्हणजे उद्यापासून अशी संख्या राहील अशी मी पकडू का मनात? नक्की? ठीक आहे, तुमच्या भरोशावर आम्ही पुढील आंदोलन करणार आहोत.
संपूर्ण महसूल सेवकांना त्यांचे
मी आपले विदर्भ अध्यक्ष गोदिने साहेबांना शब्द दिला होता.
विदर्भ महसूल सेवक संघटनेचे सचिव जी स्वराजजी जिलटे हे त्यांना प्रेरित करत आहे,
काल त्यांचं मनोबल खचलं होतं कारण संख्या पाहून. ते म्हणे, स्वराज मी कोणासाठी मरू?
आपण पाहू शकता.
मी तर ठरवलं आहे मरायचं आहे मला, जोपर्यंत चतुर्थश्रेणी मिळत नाही तोपर्यंत मी अन्नत्याग आंदोलन चालू ठेवणार आहे निरंतर.
तोपर्यंत आपण लाईव्ह जोडलेले लोक ज्यांनी आपल्या marathi ishad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करण्यास विसरू नका, कारण बेल आयकॉनला दाबल्यानंतर आपल्याला सरळ नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल.
पण मी मरू कोणासाठी? इथे तीनशे लोक दिसून नाही राहिले. मग ते घरी घरी जाऊन मजा पाहून आले, त्यांच्यासाठी मरायचं आहे का मला? मी त्यांना शब्द दिला, भाऊ म्हटलं उद्याचा दिवस थांबा, तुम्हाला हे जे पटांगण आहे ना संविधान चौकाचं, हे पूर्ण भरून दाखवतो, हे पटांगण पूर्ण भरून दाखवतो म्हटलं.
त्यानंतर आपण महसूलच्या ज्या पण घटना आहे त्या आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील.
आणि तो शब्द मी पाळला. मस्त दादा, शब्द पाळला तुमचा मी. बघा, सर्व महसूल सेवक तुमच्यासाठी इथं आलेले आहे, तुम्ही एकटे नाही आहे योगेश भाऊ, हे सर्व महसूल सेवक तुमच्यासाठी इथं आलेले आहे, आपल्या स्वतःसाठी इथं आलेले आहे. आणि त्यांनी वचन सुद्धा दिलं आहे की दिवाळी इथे साजरी करणार आहे ते. नाही, त्यांनी सांगितलं ना, तुम्ही
आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणाहून हे महसूल सेवकांचे निरागस चेहरे, त्यांच्या चेहऱ्याच्या मागच्या वेदना किती असतील, जे चतुर्थ श्रेणीसाठी या ठिकाणी मागच्या बत्तीस दिवसापासून आंदोलन करत आहे, त्यांच्या चेहऱ्यातला तो भावनिक, त्या भावनिक
आपल्या स्वतःसाठी आले, आपल्या दारासाठी आले की महसूल मंत्री साहेब यांना पाहण्याकरिता आले? कोणासाठी? जोरात आवाज आला पाहिजे. कोणासाठी आले? आले ना? उद्यापासून मला एवढीच संख्या दिसली पाहिजे. आपल्याला दिवाळी बी इथेच करायची आहे, येणारी निवडणूक पण इथेच करायची आहे, कारण हे आपल्या जीवनातलं हे आखरीचं आंदोलन आहे.
त्यांच्या चेहऱ्याच्या मागचा तो भावनिक मर्म आपण पाहू शकता. कसे हे निरागस चेहरे एकच आस लावून बसले आहे मागच्या बत्तीस दिवसापासून की यांनाही या महागाईच्या काळात चतुर्थ श्रेणी मिळून कुठं ना कुठं यांना सन्मानानं जीवन जगण्याचा अधिकार प्राप्त होईल.
यानंतर एवढं मोठं आंदोलन उभारण्याची कोणाची ताकद नाही आहे. तुम्ही पाहिलाय का एवढं मोठं आंदोलन कधी पाहिलाय का?
आणि महाराष्ट्राचे लाडके महसूल मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे
हिवाळी अधिवेशन अधिवेशन भरते, तिथे सुद्धा एवढी गर्दी नसते. असते का गर्दी एवढी?
हे कुठं ना कुठं महसूल खात्याचीच एक परिवार परिवार आहे, परिवाराचे ते एक मेन लीडर आहे.
आपले शे दोनशे लोक तिथे येतात, एक रॅली काढतात, एक निवेदन देतात आणि तिथून घरी चालले जातात. बैठका लागतात, निवेदनं कचऱ्याच्या पेटीत जातात, बैठका लागत नाही, कारवाई होत नाही.
तर या ठिकाणी आता थोड्याच वेळात आपल्यासमोर महसूल मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित होणार आहे आणि आपल्या या आंदोलनाला ते भेट देतील.
म्हणून काही लोकांनी सांगितलं की आमची चोवीस पंचवीस आंदोलनं झाली आहे, तीस पस्तीस आंदोलनं झाली आहे.
मागं उमेश भाऊने म्हटलं, एवढे जर आंदोलन केले असेल, प्रत्येक आंदोलनाला हजार रुपये जरी वाढले असते तर आपण तीस पस्तीस हजाराच्या घरात असतो, असतो की नाही? असं आंदोलन फसतात, आंदोलन फसतात. कधी कधी आंदोलनाला यश मिळत नाही, परंतु शिकण्याची जिद्द आपल्याला मिळते. आज जरी आपल्याला एकही रुपया मिळाला नाही, एक रुपयाची वाढ जरी मिळाली नाही, पण आपल्या आपल्याकडे महसूल सेवक, महसूल तृतीय महसूल सेवक, तृतीय महसूल संघटना हे आपल्या भेटीकरिता आलेले आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या.
तर मित्रांनो, त्यांच्या अगोदर आपण चला थेट भेटूया तृतीय महसूल संघटनेसोबत.
तर मला एवढंच सांगायचं आहे की आपण ज्या पद्धतीने आपण इथे आलेलो आहे, आता तुम्हाला आवाहन केलं होतं, यानंतर आव्हानाची वेळ येऊ देऊ नका.
तर चला या ठिकाणी काही पदाधिकारी यांनी महसूल सेवक संघटनेच्या आंदोलनाला या ठिकाणी भेट दिली आहे. आपण पाहू शकता
आपल्याला एक रुपयाची जरी वाढ झाली नाही किंवा काही झालं नाही तरी आपण इथून काहीतरी घेऊन जाणार आहोत.
आपले महसूल सेवक दोन मोठे बंधू श्री योगेशजी शेडमाके आणि रवींद्र भाऊ बोदले या ठिकाणी उपोषणावर मागच्या दहा दिवसापासून बसलेले आहेत.
ती म्हणजे एकी काहीतरी आपण करू शकण्याचं एक मनामध्ये निर्धार, आपल्यामध्ये एवढी ताकद आहे. आज गावातले कामं पूर्ण ठप्प पडलेले आहे. शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचून राहिलेल्या नाही आहे, कारण ते कामच आपण करत असतो. भावनी म्हटलं.
राज्य महसूल कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आम्ही नागपूर जिल्हा महसूल नागपूर जिल्हा महसूल कर्मचारी तृतीय श्रेणी महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने आम्ही आज आपणा सर्वांना या आंदोलनास पाठिंबा देण्या देण्यासाठी इथे हजर झालेलो आहे.
आमच्या सर्व राज्यभरातून म्हणजे महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना म्हणजे राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने आम्ही तो पाठिंबा देतो आपल्याला. नुसती नागपूर जिल्हा संघटना नाही, राज्य सरकारी संघटनेच्या वतीने पाठिंबा देत आहोत. आणि मित्रांनो, आज जे आपण इथं एवढ्या संख्येने जमलात, आपली एकता बघून आम्हाला खरंच आश्चर्य व्यक्त होते आणि आपल्यामध्ये जी हिरिरी होऊन आम्हाला जरा खरंच वाटतं की आपण जी आपली मागणी मागत आहात शासनाला, ही शासनाकडून मागून पदरा आपल्या पदरात पडल्याशिवाय आपण पाठीमागे होऊ नये अशी सर्वांना आपल्याला विनंती करतो.
तर मित्रांनो, आता आपण बघितलं राज्य महसूल कर्मचारी संघटना यांनी सुद्धा महाराष्ट्र महसूल सेवक संघटनेच्या या आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी या त्यांच्या छोट्याशा एका मनोगतातून सांगितलं की जी महाराष्ट्र महस महसूल कर्मचारी जी संघटना आहे त्यांनी त्यांचा पूर्णपणे पाठिंबा हा.
विदर्भ महसूल सेवक संघटनेचा दोन्ही हात वर करायचे. विदर्भ महसूल सेवक संघटनेचा एकच मागणी, अरे एकच मागणी, अरे मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची, एकच मागणी, अरे एकच मागणी, अरे अशी कशी देत नाही, अरे अशी कशी देत नाही. विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचा.
तर मित्रांनो, आपण बघितलं महाराष्ट्र महसूल कर्मचारी संघटनेचा पूर्णपणे पाठिंबा हा महसूल सेवक संघटनेच्या आंदोलनाला आहे. त्यांनी त्या त्याचं पत्र या ठिकाणी आताच महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचे अध्यक्ष श्री शिंदे साहेब यांना दिलं आहे. आपण पाहू शकता.
आता थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्य महसूल खात्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे या ठिकाणी आंदोलनस्थळी भेट देणार आहे. तरी आपण सर्वजण महारा marathi ishad या यूट्यूब चॅनलसोबत लाईव्ह राहा. थोड्याच वेळात मित्रांनो मी तुम्हाला घेऊन येईल श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांची भेट घेऊन येईन आपल्या महसूल सेवक संघटनेच्या या मंचावर. आंदोलनाला ते आता काही वेळातच भेट देणार आहे. तोपर्यंत marathi ishad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक व्हिडिओचा नोटिफिकेशन येत राहील. आपण पाहू शकता महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी आपला महसूल सेवक नागपूरच्या संविधान चौकात एक झाला आहे, फक्त आणि फक्त त्यांच्या एकच मागणीसाठी, चतुर्थ श्रेणी. तर चला मित्रांनो, थोड्याच वेळात मी तुम्हाला घेऊन येणार आहोत महारा महाराष्ट्राच्या उपराजधानीत नागपूर शहरात संविधान चौकातून थेट चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यासोबत लाईव्ह.
ही एक चतुर्थी चारोळी सरांसाठी नव्हे.